बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी ना तुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, सैरावैरा भटकण्याने कधीही सुख मिळणार नाही. प्रपंचाचे मागे लागून भटकण्यात व्यर्थ दमशील आणि कल्याण काहीही होणार नाही. तू विचार कर, आपली आपणच समजूत करून घे आणि तू प्रभू रामाच्या जवळ कायमचा राहा. बहुतांपरी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोंडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला पुष्कळ प्रकारे सांगून झाले. आता एकच लक्षात ठेव, प्रभू रामाला वश करून घे. दीनानाथ हे त्यांचे ब्रीद सर्वत्र प्रसिद्ध आहे, तेव्हा त्यांच्याजवळ तू कायमचा राहा. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायका विन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. हे माझ्या सज्जन मना, एकाच गोष्टीची खूनगाठ जीवाशी बांधून ठेव. जीवनामध्ये तू आपले कल्याण साधून घे. त्यासाठी प्रभू रामा वाचून इतर काहीही बोलण्याचे सोडून दे व मनामध्ये सतत रामाचे अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न कर. मनारे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी अरण्य सेवित जावे. हे मना, व्यावहारिक जगात फारसे बोलू नये, गप्प बसावे. बोलायचे असेल तर मुखाने प्रभू रामाचे गुणगान करावे. जेथे राम नाही, रामाची भक्ती नाही, ते घर सोडून देऊन सुखासाठी अरण्यात जावे. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे. तै संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. ज्या संगतीमुळे मनाला समाधान मिळत नाही, जिच्यामुळे अहंकार व देहबुद्धी वाढते, ज्या संगतीमुळे मनुष्याची बुद्धी भगवंतांपासून दूर जाते, अशा संगतीमध्ये गोडी कसली?
मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायका वीण तो शेन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे. हे मना, भगवंतांच्या विस्मरणात जो काळ जातो तो आयुष्यामध्ये वाया जातो. भगवंतांचे स्मरण न केल्यामुळे आपणच आपले नुकसान करून घेतो. भगवंतांच्या भक्तीशिवाय हा प्रपंच म्हणजे व्यर्थ श्रम आहे. जो तत्पर असतो तो प्रपंचामध्ये राहूनही आपले लक्ष भगवंतांकडे लावतो. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता मुक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याला मनामध्ये भगवंतांचे रूप दिसते आणि डोळ्यांनी पाहताना सर्वत्र ईश्वरच दिसू लागतो, असा जाणता भक्त होऊन तो राहा. जो देवांच्या गुणावर प्रेम करतो व साधन चालू ठेवतो तो भगवंतांचा भक्त या जगामध्ये धन्य होय. सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य साचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो भगवंतांच्या कार्यासाठी देह झिजवतो, जो मुखाने नित्य राम नाम घेतो आणि जो आपले कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडतो तो भक्त या जगात धन्य होय. सदा बोलण्यासारिखे चालताहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो जसा बोलतो तसा जो वागतो, जो अनेक देवांच्या मध्ये एकच भगवंत व्यापलेला आहे असे पाहतो, जो सगुण रूपाची भक्ती करतो परंतु ज्याच्या मनात भगवंतांच्या खऱ्या रूपाबद्दलचा भ्रम नसतो, तो देवाचा भक्त या जगामध्ये धन्य होय. नसे अंतरी कामना ना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. विकार निर्माण करणारी कामवासना ज्याच्या मनात नसते, जो विरक्त असतो, तपस्वी असतो व ब्रह्मचर्याचे पालन करणारा असतो, ज्याच्या मनात तमोगुणाचा लेशही नसतो, तो देवांचा भक्त या जगामध्ये धन्य होतो.
मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याने अहंकार, मत्सर व स्वार्थाचा त्याग केला आहे, ज्याला प्रपंचाचे पाश नाहीत, जो नेहमी नम्रतेने व मधुर वाणीने बोलतो, तो देवाचा भक्त या जगामध्ये धन्य होय. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सोख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो आपला वेळ परमेश्वराच्या चिंतनामध्ये घालवितो, फसव्या वादविवादात जो पडत नाही, परमात्म तत्वाबद्दल चर्चा करताना ज्याला आनंद होतो, तो भक्त या जगी धन्य होय. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो निष्कपट वागण्यामुळे जगात प्रिय होतो, जो नेहमी विवेकाने वागतो, खरे बोलणारा असतो व जो कधी खोटे आणि विसंगत बोलत नाही, तो देवाचा भक्त या जगी धन्य होय. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, चळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो माणूस तरुणपणी एकांतवासात राहून साधना करतो, तो परमेश्वराबद्दलच्या कल्पनेच्या गोंधळात पडत नाही आणि ज्याची श्रद्धा दृढ असते असा भक्त या जगी धन्य होय. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याच्या दुष्ट वासना आणि भोगवासना नाहीशा झालेल्या आहेत आणि ईश्वराला प्रेमपाशाने बद्ध करण्याची तळमळ ज्याला आहे, त्याचा भक्तिभाव पाहून स्वतः भगवंत हा सुद्धा त्याचा ऋणी होऊन जातो. असा भक्त या जगी धन्य होय.
दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याचे हृदय मायाळू आहे, जो अनाथांवर व गरिबांवर दया करतो, जो प्रेमळ आहे, जो कृपाळू आहे आणि जो सेवकांचा सांभाळ करतो, त्यांच्या मनात दुसऱ्याबद्दल राग मुळीच नसतो, असा भक्त या जगी धन्य होय. जगी होई जे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. मनुष्याला जर जीवनाचे सार्थक व्हावे असे वाटत असेल तर त्याने रामनाम घ्यावे, धर्मकर्मे करावीत, परमेश्वराची भक्ती करावी, नित्य नियमाने उपासना करावी, परमेश्वराबद्दल आसक्ती बाळगावी व प्रपंचाबद्दल अनासक्ती ठेवावी, म्हणजे मन मोकळे होऊन सुखी बनते. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. हे मना, लौकिक गोष्टींबद्दल वासना बाळगल्यास ती वृत्ती बनून जाते. पूर्वजन्मांतील पापांमुळे वैषयिक पदार्थांबद्दल इच्छा होते. म्हणून नेहमी भगवंतांचे चिंतन निष्काम भावनेने करावे. कल्पनेच्या राज्यात मनास भटकून देऊ नये. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नवे रे नवे सर्वथा राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. हे मना, वर्षानुवर्षे केवळ कल्पना केल्यामुळे कधी भगवंतांची भेट घडत नाही. ज्याच्या मनात रामाची इच्छा नाही त्याच्या मनात रामाबद्दल आदरयुक्त प्रेम उत्पन्न होणार नाही. मना राम कल्पतरू कामधेनु, निधी सार चिंतामणी काय वानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. हे मना, भगवंतांचे वर्णन मी कसे करू? त्याला कल्पतरू म्हणू की कामधेनू म्हणू? त्याला चिंतामणी म्हणू की कुबेराचे भांडार म्हणू की सार सर्वस्व म्हणू? ज्याच्या सत्तेमुळे विश्वाचे व्यवहार घडतात त्याची तुलना कशाने होऊ शकेल?
उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. कल्पवृक्षाच्या खाली उभा राहून जर कोणी दुःख करू लागला तर त्याला दुःखच मिळणार. त्याप्रमाणे एखादा मनुष्य संताकडे गेला आणि वाद करू लागला तर त्याला दुःखच भोगावे लागणार. निज ध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेदे बुडाला, मना निश्चयो सर्व खेदे उडाला. मनुष्य वादामध्ये पडला की त्याचे आत्मानुसंधान सुटून जाते आणि त्याच्या मनात शोक व संताप घुसतो. माझा तुझा असा भेद उत्पन्न झाल्याने मनाचे समाधान लोप पावते आणि खेदामुळे त्याचा निश्चय डळमळीत होतो. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरी बोध सांडोनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. ज्या मनुष्याच्या घरात कामधेनू आहे तो मनुष्य दुसऱ्याकडे ताक मागू लागला तर ते किती हास्यास्पद आहे. तसेच स्वतःजवळ अंतर्यामी परमात्मा असताना त्याचे ज्ञान मिळवावयाचे सोडून फुकट वादविवाद करीत राहणे हे सुद्धा हास्यास्पद आहे. आपल्या हाती चिंतामणी असताना त्याच्याकडे उत्कृष्ट काही न मागता काचेचे तुकडे मागितले तर ते उदंड मिळतील, पण त्यांचा उपयोग काय? अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या राम चित्ती वसेना. अति लोभ त्या क्षोभ होईल जाना, अति विषयी सर्वदा दैन्यवाना. जो फार अज्ञानी असतो त्याची बुद्धी स्थिर नसते. जो अत्यंत लंपट असतो त्याच्या अंतःकरणात राम वसत नाही. जो अत्यंत लोभी असतो त्याच्या मनाला कधी स्वस्थता लाभत नाही आणि जो अत्यंत विषय लंपट असतो तो लाचार जीने जगतो. नको दैन्यवाने जिने भक्ती उने, अतिमूर्ख त्या सर्वदा दुःख दुने. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हे मधामी विरामी. भक्तिहीन असे लाचार जिने नसावे. जो अत्यंत अज्ञानी असतो त्याला नेहमी दुप्पट दुःख भोगावे लागते. म्हणून हे मना, भगवंतांवर मनापासून प्रेम कर आणि ऐश्वर्यामध्ये लोळण्याची वासना धरू नकोस.
नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. हे मना, हा संसार मोठा भयानक आहे, हा असार आहे, हे तू स्वतः विचार करून शोध म्हणजे समजेल. संसार विषमय आहे, विष खाल्ल्यास सुख कसे मिळेल? म्हणून रामाचे चिंतन कर. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकांचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. मेघाप्रमाणे सावळा असणारा राम हा मूर्तिमंत लावण्य होय. तो मोठा धीर गंभीर असून महाप्रतापी आहे. संकट आले असता तो भक्ताचे रक्षण करतो. म्हणून पहाटेच्या वेळी रामाचे चिंतन करावे. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. धनुष्यधारी राम हा श्रेष्ठ सामर्थ्यशाली आहे. त्याच्या पुढे भयंकर असा महाकाळ सुद्धा थरथरा कापत असतो. मग क्षुद्र मनुष्याचा त्याच्या पुढे काय पाड लागणार? म्हणून पहाटेच्या वेळी रामाचे चिंतन करावे. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके तजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. भगवंत हा सुख आणि आनंद देणारा आहे. तो भय निवारण करतो. म्हणून जीवनामध्ये भगवंताला मोठ्या भक्तीने भजावे. विवेक धारण करून अनाचार सोडावा व प्रातःकाळी रामाचे ध्यान करावे. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे ना पदा नित्य नेमे, मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. नेहमी मनापासून राम नाम घ्यावे. नित्यनेमाने नामस्मरण करणाऱ्याला संकटांची बाधा होत नाही. अहंकार आणि आळस सोडून द्यावा व प्रातःकाळी रामाचे ध्यान करावे.
जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. ज्याच्या नामस्मरणामुळे मोठमोठे दोष नाहीसे होतात, ज्याच्या नामस्मरणामुळे उत्तम गती प्राप्त होते आणि ज्याच्या नामस्मरणामुळे पुण्यसंचय होतो, त्या रामाचे पहाटेची वेळी ध्यान करावे. नवेचे कदा ग्रंथची अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिनावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. भगवंतांचे नाम घेण्यास पदरचा पैसा खर्च होत नाही, मुखातून नाम घेण्यास कष्ट पडत नाहीत. म्हणून संसाररूपी भयंकर शत्रूला नामस्मरणाने जिंकावे यासाठी प्रातःकाळी रामाचे ध्यान करावे. देहे दंडनीचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे, सदाशिव चिंतितसे देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अनेक प्रकारच्या साधना करण्यामध्ये देहाला मोठे दुःख भोगावे लागते. नाम घेण्यामध्ये तसे दुःख भोगावे लागत नाही. प्रत्यक्ष शंकर प्रभू रामाचे चिंतन करतो, म्हणून प्रातःकाळी रामाचे ध्यान करावे. बहुतांपरी संकटे साधनांची, व्रते दान उद्यापने ती धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. भगवंतांच्या प्राप्तीसाठी काही साधन करावयाचे म्हटले तर फार अडचणी असतात. ते दाने उद्यापने करायची म्हटली तर पैसा लागतो. म्हणून दिनांचा दयाळू असलेल्या रामाचे स्मरण मनात करावे आणि पहाटेच्या वेळी मनात रामाचे चिंतन करावे, कारण त्याला काहीही लागत नाही. समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे, जीवा संशयो वाहुगा तोत जावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. ईश्वराच्या सर्व साधनांमध्ये नामस्मरण हे खरोखर श्रेष्ठ साधन आहे. हे जर पटत नसेल तर सर्व धार्मिक ग्रंथामध्ये पाहावे. रती, स्मृती, पुराण, संतांची वचने या सर्वांमध्ये नामस्मरणाचे महत्त्व सांगितले आहे. मनामधला अयोग्य संशय काढून टाकावा व पहाटेच्या वेळी रामाचे चिंतन करावे.
नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, मने दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जीवनामध्ये कर्ममार्गाचे आचरण होत नाही, धर्माचे पालन होत नाही आणि योग साधनाही घडत नाही. खरे तर भोगही घडत नाहीत आणि त्यागही घडत नाही. म्हणून रामनामावर माणसाने विश्वास ठेवावा व पहाटेच्या वेळी रामाचे चिंतन करावे. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छंद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. भगवंतांबद्दल आसक्ती निर्माण झाली की मनुष्य विरक्त बनू लागतो. तो निष्काम कर्म करू लागतो. सर्व जीव हे ब्रह्मस्वरूप असल्याचे ज्याला ज्ञान होते तो मनुष्य भगवंतांचे गुणगान करू लागला की भेदभाव नाहीसे होतात व सुखदुःख या दंदरांच्या पलीकडे पोहोचतो. भगवंतांच्या कीर्तनामध्ये विश्वास जडला की असे घडते. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही, महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देह संसार चिंता. ज्या मनुष्याला रामाबद्दल विश्वास वाटत नाही त्या बिचाऱ्याला सर्व दुःखे भोगावी लागतात. म्हणून राम हा त्रैलोक्याचा स्वामी आहे, तोच मोक्षदाता आहे. म्हणून देहाची व संसाराची काळजी करणे व्यर्थ होय. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सौडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. हे मना, भगवंतांबद्दलची भक्तिभावना ही पवित्र करणारी आहे. ती मनात बाळग आणि संसाराची चिंता करणे सोडून दे. माणसाच्या मनाला संसाराची भुरळ पडते व तो त्याला खरा मानू लागतो. पण जो संसार खरा नाही तो मनात धरून ठेवला तर फसगत होणारच. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते.
भगवान शंकराने ज्या श्रीहरीला आपल्या हृदयात धारण केले आहे त्या श्रीहरीला आपल्या मनामध्ये विराजमान करा, म्हणजे हा कठीण असा भवसागर पार करता येईल. पोट पूर्णपणे भरणे, लौकिक गरजा पूर्ण करणे हे महाकठीण कर्म आहे. ते नेहमी विसरायला शिकावे आणि मत्सराचा निकराने नाश करावा.